आता मागच्या टायमाला व्हिडिओ बनवला होता, शॉर्ट व्हिडिओ मेंढीचा. तर ती मेंढी 1.5 वर्षाची आहे आणि इयाली पण आहे, 2 पिल्लं झालेली आहेत तिला. तर आपण माणसाने जसं हे केलं आहे की म्हणजे काळाप्रमाणे बदललं पाहिजे प्रत्येक टायमाला. तर कसं होतं आहे की जी जुनी लोकं होती, आता त्या जुन्या लोकांना बदलणं वगैरे किंवा काही वेगळं करणं हे काही म्हणजे एवढी आयडिया नव्हती. त्यामुळे जे रेग्युलर आहे त्यांची जी पद्धत त्यानुसार ती चालत होती. आणि आपण आता जसं म्हणजे प्रत्येक टायमाला आपण काही आपल्या घरात किंवा निसर्गात वगैरे असे खूप सारे बदल करत आलेले आहेत की काही अवघड गोष्टी सोपे जावेत त्याच्यासाठी आपण बदल करत आलेला आहेत. जसं आता मेंढी पालन असू दे किंवा कुठलाही जनावर पालन असू दे, आपला गाय पालन वगैरे. आता आपण बंदिस्त म्हणजे पहिले रानात वगैरे चरून वगैरे यायची, पण आता मात्र कसं झालंय, आपण त्यांना असं शेड खास करून चारा वगैरे शेड खास करून असं लावणं वगैरे हे आपण पद्धती बदलत गेलेले आहेत. आणि जी पहिलीची होती ती मात्र रानातनं वगैरे सर्व व्यवस्थित चरत होते. मग कसं होतंय की आता आपण जो आता हा बदल करत गेलेला आहे आणि काही लोक बघा खुराक वगैरे पण देतात, त्यावेळेला खूप सारा जास्त पण खुराक देतात. आणि खुराक देतेसोबत आपण हा जो खुराक देणं वगैरे भाग आला ना, हा सर्व आपण बदल केलेला आहे, त्यांनी आपल्याकडून काही मागितलेला नाही. हां, राहण्याची सोय वगैरे इथपर्यंत ठीक आहे की आपण त्यांना राहण्याची सोय, खाण्याची सोय केलेली आहे. पण जी आपली एक बोलतात ना भूक जी आहे आपली, ती ह्या व्यवसायात सुद्धा जाणवून दिसते, म्हणजे स्पष्ट करून की आता हा जी आपली मेंढरं आहेत ही काय आपल्याकडे मागतात, फक्त पोटाला चारा मागतात. आणि आपण काय केलेलं आहे आपल्या पोटासाठी, जसं यांचं जास्त वजन वाढावं त्याच्यासाठी त्यांना खुराक, इंजेक्शन, हेल्थ चांगली दिसावी त्याच्यासाठी आणि काही औषधं वगैरे आहेत, कॅल्शियम वगैरे हे सर्व आपण वाढवत नेलेलं आहे. आणि ह्या वाढवायच्या ह्याच्याने काय झालेलं आहे माहिती आहे का, वाढवायच्या चक्करमध्ये आपण जास्त करून चाऱ्याकडे फोकस न करता आपण खुराकाकडे किंवा त्यांच्या जे इंजेक्शन वगैरे आहे ह्याच्याकडे जास्त फोकस केलेला आहे. आणि त्याच्यामुळे आता पाहू शकता की मेंढ्यांमध्ये पण हार्ट अटॅक वगैरे येतोय. आणि हे जास्त करून माडग्याल जे आहे, शोभिवंत आहेत, त्यांच्यात जास्त प्रमाणात जाणवलेलं आहे. माणसांना हार्ट अटॅक येतो तिथपर्यंत ठीक होतं, पण आता जनावरांना पण हार्ट अटॅक येतोय. आणि ह्याचा एकमेव कारण एवढंच आहे की जे आता माडग्याल वगैरे आहेत ह्यांना काय केलेलं आहे, जास्त म्हणजे तब्येत वगैरे वजन वगैरे वाढावा आणि शोभिवंत एकदम चांगलं दिसण्यासाठी की त्यांना ते खुराक, जो खुराक आहे त्याच्यावर जास्त फोकस केलेला आहे. आणि जास्त फोकस केल्यामुळे काय होतंय, चारा हा कमी केलेला आहे. आणि हे आपली जी जनावरं आहेत ना, ही फक्त निसर्गातनं जे आपल्याला देवाने दिलेलं आहे, शेतकऱ्याच्या दारात एक संपत्ती दिलेली आहे, ती ह्याच्यासाठी दिली की ती चाऱ्यावर जगावे आणि आपलं फायदा व्हावा. आता आपण काय केलंय, आपल्या फायद्यासाठी त्यांची एकदम फास्ट ग्रोथ व्हावी, किंवा वजन वाढावं फास्टमध्ये, ह्याच्यासाठी आपण काही त्यांच्यात बदल केलेले आहेत. बदल आहेत ते आपण केलेले आहेत. जसं आता ह्या नारी सुवर्ण आहेत, ह्यांना दोन पिल्लं होत आहेत, पण दोन पिल्लांनी पण आपलं भागत नाही आणि मग आपण अनेक पिल्लं देण्याची क्षमता वाढावी त्याच्यासाठी मग ते जसं आपण विटामिन असू दे किंवा खुराक वगैरे आहे, हे सर्व ढोस वगैरे जे काही आहेत ते वाढवत नेलेलं त्यांच्यासाठी. आणि त्यांनी मागितलं की आपल्याकडे नाही तर आपल्याला आपल्याला पाहिजे म्हणून आता वजन समजा 10 किलो आहे तर ते अनेक वाढावं त्याच्यासाठी आपण त्याला अनेक औषधं दिलेली आहेत, काही इंजेक्शनं दिलेली आहेत. हे सर्व आपण आपल्या फायद्यासाठी करत गेलेलं आहे, ती नाही मागत. आणि तसं बघायला गेलं जी मेंढ्या वगैरे आहेत ह्यांचं एकच आहे की आम्हाला पोटभर फक्त चारा द्या. आणि ही जी नारी सुवर्ण आहे ना, हिला फक्त जर चारा दिलात ना पोटभर तरी ती तुम्हाला दोन पिल्लं ही नक्कीच देणार आहे. तरी पण आपला मात्र कसं होतंय की नाही, माझं ह्याच्यात भागत नाहीये, मग मला त्यांच्यासाठी आणि हे केलं पाहिजे, त्यांचं वजन फास्टमध्ये वाढायचं आहे, त्यामुळे मी आणि त्यांना ढोस वगैरे देणार, इंजेक्शन देणार. मग ह्याने आपण हे बदल करत गेलेला आहे काळाने. तसंच आता तुम्हाला एक सांगते की नॅचरल काय आहे? आता नॅचरल बघायला गेला तर आता ज्या गावरान कोंबड्या आणि बॉयलरच्या कोंबड्या आहेत त्याच्यातला फरक. आता गावरान कोंबड्या ना पहिल्या लोकांनी आता सर्व बंद केलेलं आहे आणि आता पोल्ट्री वगैरे असे काहीच नाही, तर आपल्या बॉयलर कोंबड्यांच्या पोल्ट्री आहेत. मग बॉयलर आलेला आहे. आता बॉयलर हा 250 रुपयापर्यंत आपल्याला भेटतंय, पण गावरान भेटतंय का? नाही. पण गावरान ही जी चवीला पण चांगली आहे वगैरे, ह्याच्यासाठी माणसं आता गावरान शोधतात. पण खास करून बघू शकता की खास जी लोकांना गावरानची आवड आहे ती भले कुठे पण शोधत शोधत येतील, पण गावरानपर्यंत येतात. आणि आता जर गावरान घ्यायला गेलेला तर मात्र महाग भेटते. का तर त्याची जी वाढायची संख्या आहे ती कमी झालेली आहे. पण गावरान ती गावरानच शेवटीला, ती फास्टमध्ये जरी वाढत नसली तरी तीच ओरिजिनल नॅचरल आहे, त्यामुळे तिची पण प्राईस आता जर गावरान कोंबडा जरी घ्यायला गेलात ना तर मात्र 1000 रुपयाकडे जाते. बाकी जी आपले बॉयलर वगैरे त्यांची किंमत तर खूपच कमी आहे. मग तसंच आहे की आपण आपल्या फायद्यासाठी ह्यांच्यात खूप काही असं जसं आता आपण केमिकल वगैरे खात चाललेलं आहे, खतं वगैरे करून, तसं ह्यांना आपण ती ढोस वगैरे देऊन ह्यांना पण तसंच करतोय. मग त्याच्यापेक्षा आपण हे न करता, जास्त हाव हाव न करता ह्यांना नॅचरल राहू दे, नॅचरल पद्धतीने वाढू दे. आता ही जी नारी सुवर्ण आहे ना, ही नॅचरल राहिली ना तरी सुद्धा ती चाऱ्यावर पण आपल्याला दोन पिल्लं ही नक्कीच देणार आहे. आणि हेच कारण आहे म्हणून सांगते तुम्हाला की जी ही आपली नॅचरल पद्धतीने जगतायत ना, त्यांना नॅचरल पद्धतीनेच राहू दे. बाकी आपली जी ही मेंढरं आहेत ही चाऱ्यावर सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने जगतात. आता काही ना असं वाटेल की खुराक देऊ नका वगैरे, खुराकाच्या विरोधात बोलतोय, तर तसं काहीही नाही आहे. फक्त तुम्हाला माहिती असावं ह्यासाठीच मी हे सांगत आहे की खुराकावरच भर देणं गरजेचं नाही. आता ही जी माझ्या 4 गाभण मेंढ्या आहेत त्या आणि ही पिल्लं, ही अशी टोटल 8 जणं आहेत आणि 8 जणांना मी अर्धा किलोच खुराक देत आहे, जास्त नाही, अर्धा किलोच देत आहे. तरीसुद्धा मला ती 2 पिल्लं ही नक्कीच देणार आहेत. आणि जरी समजा मी ह्यांना 1 किलो जरी खुराक घातला तरी ती 2च पिल्लं देणार आहेत. आणि कसं होतंय की समजा लग बाय चान्स ह्याच्यात म्हणजे 3 वगैरे झाले तर थोडासा दुधाचा त्रास होतो, पण खुराकावरच आपण भर टाकणं हे गरजेचं नाही, कारण की खुराकावर भर टाकणं म्हणजे आपल्या खिशाला आपण कापणं असं आहे. यासाठीच, कारण की आपल्या खिशातले आपण पैसे ओतत असतो, यासाठी ह्यांना नॅचरल पद्धतीनेच राहू दे. बाकी ह्यांच्यावर जास्त आपल्याला काही करायची गरज नाही आहे. आणि खुराक हा जो मेन भाग आला, ज्यांना जास्त देतात वगैरे त्यांना आवड आहे, त्यांचा प्रश्न आपण काही घेत नाही आहे. पण एवढं आहे की आपण जी मेंढी वगैरे पालन करतो, जसं आपण शेतकरी आहोत, आपण ह्यांना पालन करतोय, हे म्हणजे आपला एक जसा व्यवसाय आहे. पण कसं होतंय की काही लोक बघा ह्याला खूप बिझनेस म्हणून घेतात, पण तसं आपण त्या पद्धतीने नाही करत आहेत. खास करून ह्यांना अगदीच भर टाकून वगैरे हे करावं, तर आपण हा शेतकरी जो आपण मिडल क्लास जे शेतकरी आहोत, हे आपण आपल्यासाठी एक धंदा म्हणून हे करत आहोत. त्यामुळे आपण जास्त करून ह्याच्यात खुराकाचा भर न देता ह्यांना नॅचरल पद्धतीने जगू द्या, नॅचरल पद्धतीने ह्यांची पिल्लं होऊ द्या. आणि जरा समजा आता जसं आम्ही देतोय अर्धा किलो वगैरे असं ठीक आहे, पण अगदीच खुराक देऊ नका, कारण की काय होतंय त्याने आपलीच नुकसान आहे. आपला ह्याच्यात फायदा जर काढायचा आहे तर ह्याला प्रत्येक टायमाला चाऱ्यावर आणि नॅचरल पद्धतीने पालन करणं गरजेचं आहे. आता म्हणूनच सांगते की हे जे नॅचरल आहे ना त्या पद्धतीनेच राहू दे. जरी तुम्ही खुराक देऊन जरी सांभाळलात, 1 किलो द्या, 2 किलो द्या, जे पद्धतीने सांभाळलात तरीही 2 पिल्लं, 3 पिल्लं आणि 4 पिल्लं ही देणारच आहेत. जरी तुम्ही चाऱ्यावर नॅचरल पद्धतीने सांभाळलात तरीही 2 पिल्लं, 3 पिल्लं आणि 4 पिल्लं ही देणारच आहेत. बाकी हे ना काही प्रॉब्लेम नाही. दुधाचं वगैरे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, सर्व कसं असतं ते सर्व व्यवस्थित आहे, यांचं काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे हे ना नॅचरल पद्धतीनेच राहू द्या. नाहीतर हे ना तुम्ही आता खुराक, विटामिन वगैरे हे सर्व कॅल्शियम वगैरे जास्त प्रमाणात द्याल आणि मग काय होतंय की जसं आता गावरान कोंबड्या लोक शोधतायत ना, तसंच ह्यांना पण नॅचरल पद्धतीने कोण सांभाळतंय गावरान पद्धतीने तर त्या शोधायला नको आहे. म्हणून ह्यासाठी सांगते की कसंही सांभाळलात तरी ती तेवढीच पिल्लं देणार आहेत, कारण की तेवढी त्यांची क्षमता आहे. मग बाकी तुम्ही तुमच्या विचारानं आहे की तुम्ही कुठल्या पद्धतीने सांभाळा. माझं तर एकच म्हणणं आहे, नॅचरल पद्धतीने यांना सांभाळा. आता माझ्याकडे ही एवढी आहेत ना, ह्यात अर्धा किलोच मी खुराक देते, पण विचार करा ह्यांच्या वाटणीला किती येत असतील. ही 8 जण आहेत, किती किती खात असतील ती, पण तरी सुद्धा ती खूप चांगली आहेत.
आता काही ना असं वाटेल की खुराक दिल्यावर चांगले पिल्लं होत आहेत, तर ही बघू शकता ही कशी पिल्लं आहेत आणि हेल्दी आहेत. त्यामुळे खुराकाच्या वगैरे भानगडीत पडू नका. नॅचरल पद्धतीने आपला मेंढीपालन चालू राहू द्या.